OBC नेते लक्ष्मण हाके यांनी बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आहे. हाके यांनी सांगितले की बच्चूभाऊ कडू यांनी रस्त्यावरची लढाई लढली पाहिजे. माझ्यासह राज्यातील ओबीसी बांधवाचा बच्चूभाऊ कडू यांना पूर्णपणे पाठिंबा आहे. हाके यांच्या मते अन्नत्याग आंदोलन हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. हे आंदोलन केवळ एक वैयक्तिक संघर्ष नाही, तर ओबीसी समाजाच्या हक्कासाठी एक मोठा लढा आहे. जनसमर्थन न्यूज, गुरुकुंज मोझरी, तिवसा, जिल्हा अमरावती.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती लक्ष वेधून घेणारे, दिव्यांगाच्या प्रश्नावरती लक्ष वेधून घेणारे आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या प्रहार संघटनेच्या माध्यमातून काम करणारे बच्चू कडू साहेब उपोषणाला बसलेत. बच्चू कडू साहेबांना आमची विनंती आहे की आपण रस्त्यावरची लढाई या शेतकऱ्यांच्या संदर्भातली निश्चित लढू, पण तुम्ही तुमची तब्येत सांभाळणं खूप आवश्यक आहे. कारण तुम्ही तब्येतीची काळजी करून तुमचं जे उपोषण सुरू आहे, कारण उपोषण सुरू असताना जे काही यातना होतात, जो काही क्लेश होतो, हा आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती निश्चित सकारात्मक असला तरी तुमची तब्येत महत्त्वाची आहे. तुमच्या आंदोलनाला मी या महाराष्ट्रातल्या ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी, शोषित, वंचित शेतकरी समाजाच्या वतीनं मी तुम्हाला जाहीर असा पाठिंबा देत आहे. वेळ पडल्यास मी अमरावतीकडे यायला तयार आहे, येऊ सुद्धा शकतो, येतो, पण तुम्ही तब्येत सांभाळून उपोषण करावं. तुमच्या उपोषणाला माझा जाहीर जाहीर पाठिंबा.